अहो बाई काय करताय पाणी गळतंय इथं तुम्ही शेड एवढीच आहे एवढीशीच जागा आहे ती भाई तुम्ही इथे तिथे उभे राहतं चाललं पाणी गळतं पाणी गळते हा पाणी गळतंय ना पानी गरते, पानी गरते। तुम्ही एक काम करा तुम्ही इथेच आहे इथेच बाई पाऊस पडतोय पाणीच येणार लिंबू सरबत नाही येणार बाई हसला तर तुमचं लिंबू सरबत उडालं सगळं हा प्रिया हा अगं नाही तो ना पाऊस पडतोय जरा उशीर होईल नाही ना, ना। मी निघालोय ऑफिस मधून निघालोय हा थोडासा प्रिया अगं काय झालंय मला टॅक्सी बाई मी बाई बोलतो अगं प्रिया बाई <laughs> फोन चालू <सालो> आहे <है>, फोन <laughs> को आता न, नको पण फोन चालू आहे ना माझा सॉरी प्लीज सर। हा हॅलो हा, हा? हा ग प्रिया अगं पाऊस पडतो तर माझ्या हातात आहे का ते अशी काय करतेस तू अगं रिक्षा नाही मिळत आहे माझं एक सेकंड बाई काय थंडी वाजते हॅलो हा अगं प्रिया अगं आता माझ्या हातात आहे का पाऊस मी पाडतो का वरतून अगं नाही माझं ऐक हा मी मी बघतो टॅक्सी रिक्षा काही मिळत नाहीये मी येतो येस येस थँक्यू थँक्यू प्रिया थँक्यू सो मच हाय ने ठीक आहे अगं प्रिया मी मागच्या थँक्यू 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 मागत पडलं असतं मला तू विसरून प्रिया इट्स ओके इट्स ओके नाही पडलंय रुमालच पडलं बाई प्लीज हसू नका खूप वाईट हसता तुम्ही प्लीज हॅलो <laughs> <laughs> हा अगं नाही नाही सुनीता कुठून आली मध्ये सुनीता नाही आहे अगं सुनीता सुनी नाही आहे सोबत आज रपट जाई तो हमें ना उठाई अगर प्रिया, प्रिया... अगर तस उठाई तो खुद भी फिसल बाई <laughs> <laughs> काय करताय मी पण गो तर काय चाललंय मध्ये सुचताय हॅलो मी नाही कमी प्रिया गर्लफ्रेंड वाटतं तुम्ही बायको माझी बायको हा बायको सुनीता गर्लफ्रेंड वाटतं तुमची हा तुम्हाला काय करायचं दोन दोन गप्प बस ना सॉरी सॉरी हॅलो प्रिया अगं नाही बाळा शांतपणे अगं दरवेळेस नाही आहे शांतपणे सुनीता गेली ऑफिस सुटल्यावर गेली मी आता एका शेडखाली उभा आहे पावसा गार्डनची शेड आहे ना तिथे माझा फोन मला त्यांना कळायला पाहिजे ना कुठे मी सांगतोय बरं हॅलो अग नाही लवली गार्डन नाही लवली गार्डन नावाची चायनीजची गाडी आहे त्याच्या शेड मध्ये आहोत अगं ऐक ना लवली अगं नाही सुनीता लवली अगं लव काय झालं बाई तुम्ही का लवली वा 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 आता लवली तर लवलीच नाही कशाला लवलीच सांगणार ना काय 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 गरज काय बघा मदत करत होत मी मागितले का मदत नको मला तुमची मदत तसं नाही तुम्हाला माहिती ना माझी बायको एक नंबरची संशयी आहे माहिती आहे तुला असं वाटतं की मी आता सुनीताला घेऊन त्या लवली गार्डन मध्ये गेलोय बाई प्लीज असं नका करू यार मी मी बोलू कशाला का नको मी बोलू हा नको रुमाल दिला हॅलो प्रिया अगं ऐक ना अगं बाळा नाहीये प्रिया अग वाईट वाटत प्रिया हा मला वाईट वाटत मला वाईट वाटत बाई मी वाट कर... वाट वाट बोलतोय ना फोनवर काय चाललंय तुमचं यार मला वाटलं मदत कर हॅलो हो। प्रिया अगं नाही आहे त्या कोणतरी वेगळीच बाई आहे ती गेली माहिती नाही अगं ऐक मी एक काम करू तुला व्हिडिओ कॉल करू का म्हणजे तुला पटेल मी व्हिडिओ कॉल करतो करा, करा, हा म्हणजे तुला पटेल मी सुनीता सोबत नाही हा लगेच व्हिडिओ कॉल करतो एक मिनटं बाई मी तुमच्या पाया पडतो मी आता व्हिडिओ कॉल करतो प्लीज तुम्ही नाही नको तुमचा चेहरा दाखवत नाही नाहीतर तिला वाटेल मी की पराया औरत के साथ तुम्ही हिंदी का बोलतोय ऐका ना बाई प्लीज मी नाही दाखवते रे मी मला पोते खाली बस खाली बस व्हिडिओ कॉल मध्ये दुसरा खाली बस खाली बस हा खाली बस हा हेलो प्रिया नाही प्रसाद तू खोटं बोलतोस माझ्या बरोबर मला माहिती आहे ती सुनीता तिथे आहे मला माहिती आहे ती सुनीता माझ्या संसारात का वेश घालवते आहे अगं नाही बाई तू कोणी नाही हे व्हिडिओ कॉल केला बघ फक्त लांब तिकडे बाबा बसले देख बाकी कोण नाही हे बघ गुंडी मी सगळं दाखवतोय गुंडी नाहीये मी गुंडी गुंडी प्लीज गुंडी यू आर माय लाइफ गुंडी यू आर माय लव्ह खरं बोलतोस प्रसाद तू गुंडी यू आर माय वर्ल्ड खरं बोलतोस आर माय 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 सगळं सॉरी प्रसाद काय पण विचार करतेस जाऊ दे सगळं जाऊ दे

ती म्हणजे काय राणीच्या बागेतला पेंगवीन आहे तुम्हाला कळत आहे का असं तिला वाटलं असेल की सुनीतात माझ्यासोबत ती तोंड लपून फिरते यार मी मी काम करते मी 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 कन्सिव्ह करते त्यांना कन्सिव्ह नाही <laughs> तुला कन्सिव्ह करणं नाही म्हणत कन्विन्स करते हा कन्सिव्ह मी

तुमच्या बायकोला हे गरमागरम भजी आवडतात की नाही गरम भजी मग तुम्ही एक काम करा तुम्ही तुमच्यासाठी तुमच्या बायकोसाठी गरमागरम भजी घेऊन जा हा मग तुम्ही घरी जाल दरवाजा उभे राहाल तर ती दरवाजा उघडेल दरवाजा उघडला उघडला आधी आत काय येईल तर आधी अशा भजीचा पुडा आत येईल आणि मग हा वडा आत तुम्ही नवरात तिकडे तिकडे आणा तिकडे जातो पाऊस पाऊस गेला <laughs> प्लास्टिक बंदी झाले ना मोबाईल कुठे मी लगेच घेऊन होतो तर माझ्यासाठी एक प्लेट भाजी आणि पैसे देते मी तुम्हाला बायको कॉलिंग मी नाही उचलत मी उचललं तर म्हणून बाईने उचलला कशाला उचललं काय गरज होती नाही उचललं तर का नाही उचललं माझा फोन नक्कीच कटकट नको मी ताई बोला नमस्कार हॅलो हा हे ना तुमचे ते गेलेत भजी आणायला गेलेत हो नाही खरंच बघा काय रोमँटिक वातावरण नाही खरं तर रोमॅंटिक वातावरण तुम्ही इथे पाहिजे होतात पण हे भाग्य नेमकं मला लागलंय बघा ना हो काय बरं ते ने का ओ, आले की सांगते हो बाई हो oh. अच्छा हा ठीक आहे ओके ठेवला माझा फोन बायकोचा फोन होता तुमचा बायकोचा फोन होता काय बोललात काय नाही म्हणलं तुम्ही भजी आणायला गेलात म्हणलं एवढा मस्त पैकी असं छान रोमॅन्टिक वातावरण आहे एकत्र भजी खाण्याचा आनंदच वेगळा नाही पण त्यांनी तुम्हाला एक निरोप दिलाय त्यांनी सांगितलंय की येत आहे तुमचं एकमेक तुम्हाला कसं कळलं बोलिस अगं दीक्षित म्हणजे माझे वकील घटस बाई न एक बाई एका बाईला समजू शकते आणि तीस तिला समजावून सांगणार ना तुम्ही आता अजिबात एवढं छोट्या मोठ्या गोष्टी काय संशय घ्यायचा हे बघा सांगत हे बघा तू तु, तुम्ही माझा ऐका आता हे ना सुनीता वगैरे हे जे काय आहे ना ती चौचाल बाई काही नाही त्यांच्या आयुष्यात ती आता ते मला सांगत होते अहो ती गाळ पडली यांच्या हो ती नाटक करते एक नंबरची बारा गावचा पाणी प्यायलेली बाई आहे तुम्हाला सांगते आणि आणि आता तुम्ही त्या सुनीताला जाऊन सांगा, आ। आ, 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 आ सुनी जा सांगा। तिला सांगा आता तू नाही आता मी आहे सोबत बोला ना ताई हा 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 सांगते हा काय का का <laughs> काय बोलली प्रिया काय बोलली सुनीता होती आणि निरोप दिलाय काय प्रसाद ला तोड नको दाखवू करत कधी जाऊ मदत पण बंद केलं बाहेरचं पण बंद केलं काय करू आता